मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण सर्वजण सध्या आता ट्वेंटीजमध्ये आहोत. इथं असताना सर्व ज्येष्ठ मंडळी, पत्रापासून सुरू झालेला संवाद आता two G, five G, three G या सर्वांमध्येच आपल्या खिशामध्ये येणारं पत्र, त्यावरती लिहिलेले एक एक शब्द समोरच्याला पंधरा वीस दिवसानं जेव्हा त्या घरामध्ये जायचं, तो पत्र घेऊन येणारा माणूस सुद्धा आपल्या कुटुंबातला एक आदर्शवत सहकारी होता. त्यातला प्रत्येक मजकूर आजही लेखणी सार्थपणे आणि सत्य बोलते अशी माणसं आजही जगात आहेत. त्यांचंच हे चौथं पुस्तक आदरणीय बाळासाहेब जवळकर यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे. प्रथमतः कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण उपस्थित सिने अभिनेत्री सन्माननीय भरतजी जाधव यांचा सन्मान होतोय. मी आदरणीय मान्यवर आणि माजी अध्यक्ष दिशा सोशल फाउंडेशन आदरणीय गोरख भालेकर सर आपणास विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते प्रथमतः भरत सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करूयात. टाळ्या. आणि अर्थातच आजच सायंकाळी मोरूची मावशी त्यांचा एक छान प्रयोग आपल्या परिसरात होतोय. मला वाटतं आजही चित्रपट नाटक जगवणारा आणि त्या अवतीभोवती स्वतःचं अस्तित्व ठामपणे ठळकपणे उमटवून ठेवणारा व्यक्तिमत्व, कोल्हापूरची माती पण मुंबई नव्हे तर महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील अनेक रसिक भरत सर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि दिशा सोशल फाउंडेशन आणि त्यांची मैत्री काही वेगळीच आहे. अगदी गलगले निघाल्यापासून आज तागायत हा प्रवास अगदी सक्षमपणे सुरू आहे. सर्वांना प्रश्न पडला असेल, कार्यक्रमाचे अध्यक्ष नेमले नाहीत, अध्यक्षांवरती मुळातच विश्वास आहे का नाही माहीत नाही, पण आलेले मान्यवर आमच्यासाठी कायमच अढळस्थानी आहेत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या अजून आपण कार्यक्रमाला शुभेच्छा देऊयात.
बोलवलेले आहेत ते चुन चुन के बाबा माझ्याशी संबंधित आहेत असेच बोलवले. सगळ्यांना सूचना होते की तुम्ही उगाच गर्दी करायसाठी कुठून तरी लोक ट्रक टेम्पोनी भरून आणू नका, आपल्याला जे पाहिजे ते दर्दीच पाहिजेत म्हणून. तर तुम्ही आले, सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मला तुम्ही नक्की कळवा पुस्तक कसं वाटलंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेक्षकांना पाहायला मिळाला. त्यांचा अन्यायाविरुद्ध लढणारा आवेश बघून प्रेक्षकांच्या मनातील असंतोष काही काळासाठी जागृत होत असे. मग अभिनेता म्हणून आपण अमिताभ यांना पाहिलं. त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे जबरदस्त अभिनय. त्यांना लाभलेलं दुसरं वरदान ते म्हणजे त्यांचा भारदस्त आवाज आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे रुपेरी पडद्यावरचं त्यांचं सादरीकरण. स्वतःला प्रभावीपणे सादर करण्याची प्रचंड क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यामध्ये काही संवाद असे आहेत की मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता किंवा हम जहां खडे होते हैं लाईन वहीं से शुरू होती है, यासारखे त्यांचे तडफदार असे संवाद हिट होण्याचं कारण देखील हेच आहे.
डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन म्हणजे समर्पण आणि निर्धार हे अमिताभ बच्चन यांच्या यशाच्या वाटचालीतले प्रमुख घटक आहेत. कॅमेऱ्यासमोर उभं राहिल्यावर स्वतःला भूमिकेमध्ये पूर्णतः झोकून देण्याची, भूमिकेत समर्पण करण्याची कला अमिताभजींकडे आहे. भूमिका कुठलीही असो आणि ती ती भूमिका अमिताभजींचीच होऊन जाते अशा प्रकारची आपण गोष्ट पाहिलेली आहे. लोकांना त्यांनी कोण बनेगा करोडपती या टी व्ही शोद्वारे टी व्ही शोचा सूत्रधार कसा असावा याचा आदर्शही अधोरेखित केला. एवढंच नाही तर या शोमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वसामान्य जनतेशी ते ज्या आदराने आणि प्रेमाने वागत ते वाखाणण्यासारखं होतं. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी
कित्येकदा मस्करीमध्ये आपण म्हणतो ना की स्कूटर काही चालू होणार नाही, पण बापाने मारलेली किक मुलाच्या आयुष्याला जो बसलेला जो गोल असतो ना तो अचीव करण्यासाठी ती किकनं फार मोठं काम केलं आहे. आज जगामध्ये ज्यांची म्हणून घरं झाली आहेत आणि शून्यातून ज्यांनी परिस्थिती पाहिली आहे त्यांच्यासाठी वन रूम किचन हा प्रत्येक क्षण कसा जगायचा, त्यात समाधान कसं शोधायचं हे सांगणार आहे. आजही सरांचा मोरुची मावशी इथे प्रयोग आहे, पण थोडक्यामध्ये तुमचं आणि दिशाचं नातं कसं आहे किंवा भरतदादांचा स्वभाव कसा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं की आमची मैत्री वगैरे. मी आल्यापासून थोडंसं ऑब्झर्व करतोय, फार दुरूनच सर्व ऑब्झर्व करतोय. एकदा हात आणि पाय दोघांमध्ये प्रचंड भांडणं झाली. बरं, अलीकडे महाराष्ट्रामध्ये भांडणासाठी कुठलाही विषय लागत नाही. हात आणि पाय दोघांमध्ये वाद झाले. हात म्हटला कायम ओझं मी उचलायचं, संघर्ष मी करायचा, मेहनत मी करायची, पण सरते शेवटी प्रत्येकानं तुझेच पाय का धरायचे. त्यावेळी पायानं फार चांगलं उत्तर दिलं, तू आत्ता वर आहेस, उद्या उजवीकडे डावीकडे कुठेही जाशील, हवे तिथे तू निघून जाशील किंवा हवे तसा तू मिरवशील सुद्धा, पण मी कालही जमिनीवरती होतो, मी आजही जमिनीवरती आहे आणि उद्याही जमिनीवरती राहणार आहे. असं व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. जोरदार टाळ्या आदरणीय भरतजी जाधव यांना विनंती करतो आपण या प्रसंगी मनोव्यक्त करायचे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
नमस्कार. रंगमंच मान्यवर सगळेच. आता हे मान्यवर वगैरे शब्द बोलायची गरज नाही, कारण मी सुद्धा एक घरातलाच माणूस आहे आणि आपल्या घरातल्याच लोकांसोबत गप्पा मारायला चावडीवर बसलो आहे. हा एवढाच माझा फरक आहे. चावडी का तर एरवी कुठे अशी गप्पा मारायला मिळत नाहीत, आणि ज्या व्यक्तीबद्दल आज बोलायचं आहे ती व्यक्ती चावडीवर न थांबता कुठेतरी कोपऱ्यात उभी राहते, कुठेतरी लांबून मार्गदर्शन करते, पण लोकांसमोर कधी येत नाही. आज हे पुस्तक हे निमित्त झालं माझ्यासाठी, कारण जेव्हा बघावं तेव्हा फोटो काढायचा असतं तर बाळासाहेब लांब पळालेले असतात, फोटोत कधी दिसतच नाही कुठे. मी ना महाराष्ट्र फिरलो आहे, भारत फिरलो आहे, जिथे जिथे नाटकांचे प्रयोग केलेत किंवा विदेशात म्हणा, सगळीकडे जिथे जिथे शो करतो, माझे फार मोजकेच मित्र आहेत. आता ते मित्र का, त्याला कारणं पण आहेत. ते कधीच पुढे पुढा पुढाकार घेऊन कधी पुढे येत नाहीत. ते त्यांचं काम ते बाजून लांबून करतात, पण मला सतत मार्गदर्शन करत असतात. त्याचे मोजकेच आठ दहा लोक आहेत, त्यापैकी बाळासाहेब आहेत.
पुस्तकावर आपण हळूहळू जाणारच आहे, पण आज मला नेमकं मिळालंय माईक त्यांच्याबद्दल बोलायला, जे कधी बोलायलाच मिळत नाही. बोलावं म्हटलं तर बाळासाहेब लांब पळालेले असतात. अहो दोन नाही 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 माझं काय बोलायचं तुमचं तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतं, माझ्यात बोलायचं नाही. आज ना जसं आपण कान धरतो आणि एखादा बस गप्प, तसं आता गप्प बसा आणि आम्हाला बोलू द्या. ती व्यक्ती जिथून माझी मैत्री सुरू झाली ते म्हणजे गलगले निघाल्या चित्रपट आम्ही चिंच पिंपरी चिंचवडमध्ये करायला शूटिंगला आलो. तोपर्यंत मी कधी ते आलोच नव्हतो. चिंचवडला थिएटरला मोजकंच येऊन जायचो वगैरे, पण तोपर्यंत माझे ना कोणी मित्र होते ना कोणी काय प्रयोग करायचं जायचो. जो काय रसिक प्रेक्षक होता तोच येऊन भेटायचा तेवढाच. या शहराची ओळख पिक्चरमध्ये काम करत असताना झालीच, सगळे मित्र होत गेले. आता नेमके साळुंके साहेब समोर बसलेत, मी बाळासाहेब म्हटलं साळून घेत नाही, तेवढे बऱ्याच वर्षांनी बघतोय त्यांना. असे बरेच लोक आहेत आमचे की ज्यांना मी त्या तेव्हा तेव्हा ओळखी झा पाडल्या माझ्या. मी पिक्चरचं शूटिंग बऱ्याच ठिकाणी करतोही, पण ना कुठेतरी तुमची ना आत्मीयता जागे व्हायला लागते ना त्या वास्तूबद्दल, त्या जागेबद्दल. तसं नकळत हळूहळू मी इथे खेचला गेलो पिंपरी चिंचवडमध्ये. त्याला कारण म्हणजे बाळासाहेब, मैत्री वाढली, इथे माझी प्रयोग संख्या वाढत गेल्या. नाटकांचे प्रयोग मी मुंबई, पुणा, नाशिक म्हणजे जे काही मेन मेन सेंटर ते करतोच नाटकांचे प्रयोग, पण चिंचवडलाही चांगल्या नाटकांचे प्रयोग व्हावेत, फक्त भरत जाधवचे नव्हे तर बाकी चांगल्या नाटकांचे प्रयोग व्हावेत, त्या तारखा चांगल्या तार चांगल्या चांगल्या तारखा चांगल्या चांगल्या नाटकांना निर्मात्याला मिळाव्यात, त्यासाठी त्यासाठी सुद्धा खटपट करणारा माणूस हाच आहे. आता काय संबंध की फक्त एक आवड, इथल्या लोकांना पण नाटकाची चित्रपटांची आवड. आजही बघतोय फर्स्ट डे फर्स्ट शो, कुठलाही चित्रपट होऊ देत, मराठी चित्रपट आला चांगला असू दे वाईट असू दे बघणार, परत खूप त्यांच्या ग्रुपला सांगणार पिक्चर बघा पिक्चर बघा पिक्चर बघा, मराठी चित्रपट बघा, नसेल तर घेऊन जातात, पिक्चर दाखवतात. हे ही एक ज्याला म्हणतात त्याला संस्कार म्हणतो आपल्या भाषेत, की मला अजूनही ते नेहमी म्हणतात की तुम्ही म्हणते सैरेसे इतके वर्ष चालले, अजूनही चिंचवडमध्ये पिंपरीमध्ये असे लोक आहेत ज्यांना नाटक म्हणजे काय माहीत नव्हतं. ते तुमच्या अनुषंगाने लोक येतात थिएटरपर्यंत, नाटक बघतात, अच्छा ह्याला नाटक म्हणतात का. इथून जी सुरुवात हळूहळू हळू झाली आहे, म्हणजे आधी होतीच रसिका प्रेक्षक, नाही नाही, पण अजून आत आतमध्ये आतली लोक अजून येत नव्हती बाहेर, ती बाहेर यायला लागली, ती नाटकाला यायला लागली. आज मला बरं वाटतं की जेव्हा नाटकांचे प्रयोग लागतात, बुकिंग चांगलं होतं, लोक येतात भेटतात. ही आवड निर्माण जरी कलाकार करत असला तरी त्याचे प्रयोग इथे होणं यासाठी धडपड करणारी पण माणसं लागतात ना, त्यापैकी बाळासाहेब आहेत. आणि कधी मला बोलायला मिळत नव्हतं, त्याला कारण मिळत नव्हतं, आज लकीली कारण हे मला मिळाले. आम्ही आधी नाटकांचे प्रयोग, माझं शूटिंग कुठे आहे तिथे नाटकाचा प्रयोग लावणार वगैरे, नाटकाचा प्रयोग आणि मग कार्यक्रम घेणार. पहिला हा कार्यक्रम आपल्या हातात घेतला आणि मग मी शो लावले.
हो, क्या बात.
आणि आता अदरवाईज मी डायरेक्ट मुंबईत सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मुंबईत माझे शो होतेच. जेव्हा बाळासाहेब म्हणाले पंचवीस तारीख करूया, म्हणलं कन्फर्म, रात्री फक्त शो टाकतो. आणि नाही.
प्रत्येकाला तो आवडतोच. आणि आता ही आभार प्रदर्शनाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. आपल्या माणसांचे आभार आपणच नसतात मानायचे, आपल्या माणसांचे आभार आपणच नसतात मानायचे, जिव्हाळ्याचे भाव त्यांचे फक्त असतात जाणायचे. अशाच या सोहळ्यांमधून जपायची असतात नाती, अशाच या सोहळ्यांमधून जपायची असतात नाती, हृदयात असतात साठवायचे आठवणींचे मोती. आज व्यासपीठावर आरोग्य अधिकारी, निवृत्त अधिकारी प्रकाश तात्या जवळकर, त्याचप्रमाणे दिशा सोशल फाउंडेशनचे गोरक्षेठ भालेकर आणि मुंबईवरून वेळात वेळ काढून आलेले प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव, तसेच लेखक बाळासाहेब जवळकर आणि दिशा सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष नानासाहेब शिवले या प्रत्येकांचं मी आभार व्यक्त करतो. विशेषतः बाळासाहेब जवळकर यांचं मी आभार यासाठी व्यक्त करतो की त्यांनी मला या पुस्तकाची दुसऱ्यांदा प्रकाशनाची संधी दिली. याच्या अगोदर ते सत्ताकारण नावाचं पुस्तक होतं, ते माझ्याकडून पहिल्यांदा प्रकाशन झालं आणि आता हे दुसरं प्रकाशनाची संधी त्यांनी मला दिली, त्यासाठी त्यांचा आभार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित राहिल्या, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
पुन्हा एकदा दिशा सोशल फाउंडेशन आणि साहिल प्रकाशनच्या वतीनं आलेल्या सर्वांचं मनपूर्वक.